नमस्कार, मी योगेश तोडकर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना, पुणे जिल्हा, सकल मराठा समाज जुन्नर तालुका तसेच शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने विधानसभेच्या निमित्ताने उमेदवार म्हणून त्या ठिकाणी इच्छुक आहे. तर आजचा विषय असा आहे की सोयाबीन हे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक उत्पादन घेतलं जातं. प्रामुख्याने जुन्नर तालुक्यामध्ये अनेक शेतकरी सोयाबीनचं उत्पादन घेत असतात आणि उत्पादन घेत असताना आता सोयाबीन काढण्याचा कालावधी चालू आहे. परंतु वर्षभर गेली वर्षभर सोयाबीनला बेचाळीस त्रेचाळीस रुपये दर हा प्रति किलोला मिळत आहे. परंतु शासनाने जी आधारभूत किंमत ठरवून दिलेली आहे त्या आधारभूत किंमत आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति किलो. तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति किलो दराने सोयाबीन कमीत कमी किंमतीने खरेदी केलं पाहिजे आणि ही जबाबदारी कृषी उत्पन्न बाजार समिती असेल आणि त्या बाजार समितीच्या आवारात जे काही व्यापारी माल खरेदी करतात तसेच पणन विभाग असेल यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु गेली वर्षभर सोयाबीन किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने विक्री होत असून शेतकऱ्यांना त्याचा तोटा होतोय, परंतु शासनाचं याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांना ह्या निमित्ताने मी विनंती करतो की आपण जे किमान आधारभूत किंमत आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, ह्या चार हजार आठशे ब्याण्णव रुपयेच्या किमतीपेक्षा जे व्यापारी सोयाबीन खरेदी करतील त्या सोयाबीन खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर आपण कलम चौतीस ड नुसार कायदेशीर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि जे व्यापारी शासनाच्या किमान आधारभूत किमतीपेक्षा सोयाबीन खरेदी करतात त्यांच्यावर आपण बाजार समितीनुसार कारवाई केली पाहिजे. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण सर्व शेतकऱ्यांकडे बऱ्यापैकी सोयाबीनचं उत्पादन घेतलं जाते आणि सोयाबीन काढणीचा वेग आता जोरात चालू आहे आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणावर मार्केटमध्ये उपलब्ध देखील होणार आहे. त्यामुळे पणन विभाग असेल, नाफेड मार्फत देखील सरकारने सोयाबीन खरेदी केलं पाहिजे. तसं चार हजार आठशे ब्याण्णव किमान आधारभूत किंमत शेतकऱ्यांना परवडत नाही, कारण मजुरीचा खर्च वाढला आहे, ट्रॅक्टर आहे, रोटर आहे, नांगर आहे, पेरणीचा खर्च असेल, तणनाशकाचा खर्च असेल, त्यानंतर कीटकनाशकांचा खर्च, यात खतं असतील, औषधं असतील, यांचा मोठ्या प्रमाणावर खर्च वाढला आहे. आणि किमान आधारभूत किमतीपेक्षा जर कमी दराने सोयाबीन खरेदी होत असेल तर शेतकरी या ठिकाणी शक्य शांत बसणार नाही. मी सकल मराठा समाज जुन्नर तालुका असेल, शेतकरी संघटना व महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीला या ठिकाणी आवेदन करतो. आम्ही निवेदन देणारच आहोत, परंतु निवेदन दिल्यानंतर देखील चार हजार आठशे ब्याण्णव रुपयेपेक्षा कमी दराने सोयाबीन खरेदी झाल्यास संबंधित व्यापाऱ्यांवर आपण कलम चौतीस ड नुसार गुन्हा दाखल करावा अशी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.